विकास सूर्यवंशी यांना युवा नेतृत्व पुरस्काराने सन्मानित. शिवसेना शिवकालीन मर्दानी खेळ प्रशिक्षण सेना प्रदेशाध्यक्ष, मुख्य समन्वयक तथा सांगली जिल्हा प्रमुख विकासदादा सूर्यवंशी यांना महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूजकडून युवा नेतृत्व हा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. श्री राम सेना संस्थापक अध्यक्ष प्रमोदजी मुतालिक यांच्या हस्ते पुरस्कार देण्यात आला. पश्चिम महाराष्ट्रातील कट्टर हिंदुत्ववादी, कट्टर शिवभक्त म्हणून ओळख असून युवकांचे मोठं संघटन आपण निर्माण केले आहे. अनेक गोरगरीब जनतेला त्यांनी मदत केली असून कोरोना काळात अनेक रुग्णाचे त्यांनी प्राण वाचवले आहेत. शिवकालीन मर्दानी खेळाचे प्रशिक्षण महाराष्ट्रातील मुलामुलींना देणार असून छत्रपती शिवाजी महाराज यांचे विचार जिवंत ठेवण्याचे काम विकास सूर्यवंशी करणार आहेत. त्याचबरोबर असून त्यांनी आतापर्यंत केलेल्या या कार्याची दखल घेऊन महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज चॅनलचा सहावा वर्धापन आणि पुरस्कार सोहळ्यात युवा नेतृत्व पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले आहे. विकास सूर्यवंशी यांचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे.